हे काय चिंकी, घरात अंधार आहे. लाईट्स गेलेत का?
माहित नाही गट्टू, आणि आई बाबाही दिसत नाहीये.
हो चिंकी, आई बाबा आपल्याला एकटं सोडून फिरायला तर नाही ना गेले?
काय? असं कसं होऊ शकतं गट्टू? आई बाबा आपल्याला सोडून कसं जाऊ शकतात? हे तर किती चुकीचं आहे.
हो चिंकी, आणि घरात किती अंधार आहे. मला तर भीती वाटतीये.
गट्टू चिंकी आपापसात बोलतच असतात, तेवढ्यात घरातले सगळे लाईट्स अचानक ऑन होतात आणि गट्टू चिंकीच्या समोर आई बाबा येतात आणि तेही ड्रॅक्युलाच्या कॉस्ट्यूममध्ये. गट्टू चिंकी ते बघून एकदम आश्चर्यचकित होतात.
आई बाबा, हा?
आई बाबा, हे काय, तुम्हीही ड्रॅक्युला झालायत?
हे काय, तुम्हीही ड्रॅक्युला झालाय?
<laughs> हो मुलांनो, तर बोला, आम्ही दोघं भयंकर दिसतोय की नाही? एवढं बोलून आई बाबा हवेमध्ये हात फिरवू लागतात आणि घाबरवणारे आवाजही काढू लागतात. तर आज मी कोणाचं रक्त पिऊ, गट्टूचं की चिंकीचं? आई बाबांना असे आवाज काढताना बघून गट्टू आणि चिंकी हसू लागतात.